नमस्कार, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीत घरात दिव्यांची रोषणाई असते आणि बाहेर फटाक्यांचा आवाज, या दोन गोष्टींमुळे घरात आग किंवा अपघात होण्याची शक्यता असते. आपल्या घरातील सदस्यांसोबतच आपल्या पाळीव प्राण्यांचीही काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. पाहूयात सुरक्षितता कशी पाळू शकतो. पहिलं म्हणजे पणत्या, मेणबत्त्या आणि इलेक्ट्रिकल दिवे, पडदे, कागदी वस्तू आणि कपड्यांपासून दूर एका सपाट आणि स्थिर जागी ठेवा. लहान मुले किंवा पाळीव प्राणी त्यांना धक्का देणार नाहीत याची काळजी घ्या. दुसरं म्हणजे लाइटिंगच्या माळा जुन्या किंवा खराब झालेल्या असल्यास वापरू नका. शॉर्ट सर्किट टाळण्यासाठी त्या एकाच सॉकेटमध्ये जास्त प्रमाणात कोंबून लावू नका. आणि तिसरं म्हणजे नेहमीच घरी प्रथमोपचार किट तयार ठेवा. किरकोळ अपघात झाल्यास तातडीनं उपचार करता येतात. आता पाहूयात पाळीव प्राण्यांची काळजी. कुत्रा, मांजर किंवा इतर पाळीव प्राणी आवाजानं खूप घाबरतात. त्यांना घराच्या आत जिथं कमीत कमी आवाज येईल अशा शांत खोलीत ठेवा. पडदे लावून घ्या आणि शांत संगीत लावा. त्यानंतर पाळीव प्राण्यांना फटाके वाजवताना किंवा फटाक्यांच्या धुराजवळ कधीही घेऊन जाऊ नका. मोठा आवाज आणि धूर आपल्यालाच काय, त्यांनाही हानिकारक असतो. शेवटी काय तर सुरक्षितता, आरोग्य आणि आनंदी मन हीच खरी दिवाळी आहे. HealthGuru IICARE यांच्याकडून तुम्हा सर्वांना सुरक्षित आणि आरोग्यदायी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सुरक्षित राहा, निरोगी राहा. धन्यवाद.